हॅलो, नमस्कार. मी सुरेखा कुलाळ, आदिवासी गायिका, अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर येथून आलेली आहे आणि मी पुण्यामध्ये राहते, भोसरी येथे. मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे गणपती उत्सवसाठी. डोंगर दऱ्यात राहतो आम्ही, आमची आदिवासी जमात. डोंगर दऱ्यात राहतो आम्ही, आमची आदिवासी जमात. एका कुटुंबासारखे आम्ही रोज वागतोय जे समाजात. जला जंगल जमीन आमची आहे निसर्ग संपत्ती. साऱ्या जगात आहे महान आमची आदिवासी संस्कृती. साऱ्या जगात आहे महान आमची आदिवासी संस्कृती. जरी झोपडीत राहतो आम्ही, जगतो जीवन समाधानी. प्राणी पक्षी मित्र आमचे रोज खेळतात अंगणी. सूर्योदयाआधी जातो रानामध्ये, आणतो निसर्ग संपत्ती. साऱ्या जगात आहे महान आमची आदिवासी संस्कृती. साऱ्या जगात आहे महान आमची आदिवासी संस्कृती. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. तुझी येते आठवण, रडू लागते मन. तुझी येते आठवण, रडू लागते मन. तू अशी काय जादू केली रे, तुझ्या प्रेमात वेडी झाले रे. कशी जगू मी तुझ्या विना, तुझ्या प्रेमात वेडी झाले रे. रेल्वे गाडीत खिडकी जवळ बसेल शेजारला, हो धनी बसेल शेजारला. धनी जाऊ जोडीने बाजाराला, धनी जाऊ जोडीने बाजाराला, धनी जाऊ जोडीने बाजाराला. मला असं म्हणजे लहानपणापासून आवड आहे गाण्यांची वगैरे. लग्नाच्या आधी पण मी 2-3 वर्ष अभंग, गवळण, इकडं तिकडे सप्तेली गात होते आणि लग्न झाल्यावरती मग मी म्हणजे स्वतः गाणी तयार करून आणि गायला लागले. तर हिंदी गाणे, मराठी गाणे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रातले गाणे गाते, पवाडे वगैरे सगळे गाणे गाते.
चान्स.
मला म्हणजे लहानपणापासून अभंग, गवळणी आणि वडिलांनी म्हणजे सप्ताह वगैरे इकडे तिकडे फिरायचे घेऊन. ते आम्ही लहानपणापासून माळकरी होतो आणि गवळणी अभंग खूप गायचो सप्त्यांना वगैरे. आणि आईबाबांचा खूप सपोर्ट आहे मला आणि सासू सासऱ्यांचा पण सपोर्ट आहे, मिस्टरांचा पण खूप सपोर्ट आहे. मी जिकडं जिकडं जाते तिकडं मला संधी मिळते, सपोर्ट भेटतो आणि त्यामुळे आदिवासींमध्ये माझं नाव आहे. माझ्या गाण्यांची दखल घेतल्याबद्दल मी BBC चॅनलची खूप आभारी आहे.